श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना शनिदेव वक्री होत आहेत. 13 जुलै ते 28 नोव्हेंबर या कालावधीमध्ये शनिदेव तुमच्यावरती कशा पद्धतीने कृपा करू शकतील, कुठल्या बाबतीमधील अडचणी अडथळे अधिक करू शकतील आणि कुठल्या बाबतीमध्ये शुभ संकेत घेऊन येतील याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्हाला साडेसाती सुरू आहे. शनिदेवांची साडेसाती तुम्हाला आता शेवटच्या अडीचकीच्या माध्यमातून सुरू आहे. 30 मार्च 2025 पासून पुढील 2.5 वर्षांसाठी शनिदेव तुम्हाला शेवटची अडीचकी देत आहेत. या अडीचकीमध्ये जास्तीत जास्त शनिदेव तुम्हाला पदक्रमण करायला भाग पाडतात, अर्थात पदयात्रा घडवतात, प्रवास घडवतात, जास्त कष्ट करायला लावतात आणि तुमच्याकडनं जास्तीत जास्त कष्टाच्या माध्यमातून यश संपादन करून घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करत असतात. मग हे अत्यंत शुभ फळ तुम्हाला आता मिळतंय, परंतु परिश्रम घडतायत, त्यामुळे असं कुठेतरी वाटतं की माझ्या नशिबामध्ये असंख्य कष्ट आहेत, कायमच कष्ट आहेत, मी कायमच प्रत्येक गोष्टीचा संघर्ष करून एखादी गोष्ट मिळवतो. तर तुम्हा वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती अशुभ असेल आणि त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टीतनं जावं लागतं, परिश्रम अधिक होतात. परंतु तुमची रास ही बौद्धिक रास आहे, बुद्धिमान रास म्हणून ओळखली जाणारी कुंभ रास आहे. अत्यंत सर्वांना सहकार्य आणि प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येकाला सपोर्ट करणं असा तुमचा मूलतः स्वभाव असतो आणि त्या स्वभावाच्या जोरावर तुम्ही भरपूर काही प्राप्त करून घेऊ शकता, शुभ आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. शनिदेव जेव्हा साडेसाती देतात त्यावेळेस तुमच्याकडनं चांगले कर्मही करून घेतात, परंतु धनस्थानामधनं जेव्हा मीन राशीतनं शनिदेवांची गुरुदेवांच्या राशीतनं गोचर जेव्हा सुरू असतं त्यावेळेस विशिष्ट चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं, ते म्हणजे आध्यात्मिक उपासना वाढणं, त्याचबरोबर कुटुंबाचा सपोर्ट मिळणं आणि त्या माध्यमातून तुम्ही धनप्राप्ती, धनसंचय किंवा वडिलोपार्जित एखाद्या प्रॉपर्टी संदर्भातील वाद आहे तो संपुष्टात आणणं, असे असंख्य शुभ परिणाम तुम्ही प्राप्त करून नक्कीच घेऊ शकता. हे झालं फळ शनिदेव तुमच्या धनस्थानात आहेत म्हणून. धनस्थान हे वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या सुखाचं सुद्धा आहे आणि या ठिकाणी जेव्हा शनिदेव वक्री होतात त्यावेळेस तुम्हाला काही अंशी गुंतवणुकी करण्याचे योग आणतात. त्याचबरोबर वाणीवरती नियंत्रण ठेवण्याचा सल्ला मी या माध्यमातून देते, कारण काही अंशी तुमच्याकडनं चुकीचे शब्द बाहेर पडतात. बोलताना कम्युनिकेशनमध्ये काही अंशी तुमच्याकडनं एखादा अपशब्द जाऊ शकतो आणि त्याचा समोरच्याला मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो किंवा त्रास होऊ शकतो आणि या माध्यमातून सुद्धा शनिदेव तुम्हाला प्रवृत्त करू शकतील. आणि शनिदेवांच्या तीन दृष्टी आहेत. सर्वात प्रथम दृष्टी आहे ती तृतीय दृष्टी. शनिदेवांची तृतीय दृष्टी चतुर्थ स्थानावर येते, त्यामुळे या दरम्यान तुम्ही महत्वाकांक्षी होणार आहात.
तुम्ही वास्तू वाहन संदर्भातील कामे करता तर त्या कामामध्ये सुद्धा तुम्ही तो व्यवसाय कसा वाढवला पाहिजे, कसा पुढे घेऊन गेला पाहिजे याच्यासाठीचं नियोजन तुम्ही करू शकणार आहात या 140 दिवसांमध्ये. आणि त्या नियोजनावरती अंमलबजावणीचे सुद्धा शुभ संकेत या दरम्यान नक्कीच आहेत. प्रयत्नशील तुम्ही राहायचं आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थान हे सर्व प्रकारच्या सुखाचं आहे, महत्वाकांक्षेचं आहे. जास्त महत्वाकांक्षा, अधिक महत्वाकांक्षा घातक म्हटली जाते, परंतु काही अंशी तुम्हाला ही महत्वाकांक्षा शुभ परिणामात्मक फळे प्राप्त करून देऊ शकते. ते म्हणजे तुम्ही एखादं कार्य हाती घ्याल, जिद्दीने ते पूर्ण कराल आणि पूर्णत्वाला नेल्यामुळे तुम्हाला समाधान आणि आनंद प्राप्त होईल. असे शुभ परिणाम नक्कीच तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. अष्टम स्थान हे संशोधनाचं आहे. सगळ्या गोष्टीमधील अचानक लाभ प्राप्तीचं आहे. अचानक लाभ म्हणजे आपण नित्यनेमाने रोजचं कार्य करत आहोत, पण अचानक एखादी गोष्ट आपल्या जीवनात घडणं किंवा एखादं काम आपल्या हाती लागणं आणि त्या कामाच्या माध्यमातून आपला भाग्योदय होणं, आर्थिक स्थितीमध्ये मोठे बदल होणं, याला आपण म्हणतो अचानक लाभ प्राप्ती. या स्वतःच्या घरावर दृष्टी देतात त्यावेळेस त्या ठिकाणचं चांगलं फळ देतात. म्हणजे तुम्हाला आता संशोधक वृत्ती वाढणार आहे. काय केलं पाहिजे, कसा बिझनेस डेव्हलप केला पाहिजे, कुठल्या त्रुटी आहेत, कुठल्या बाबतीमध्ये बारकावे आपण यामध्ये ऍड केले तर नक्कीच आपला व्यवसाय अधिकाधिक चांगला होऊ शकतो. मीडिया क्षेत्राचा आधार घेतला गेला पाहिजे का, किंवा इतर कुठल्या गोष्टीच्या माध्यमातनं, ऍडच्या माध्यमातून आपण आपला व्यवसाय पुढे नेला पाहिजे का, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सापडणार आहेत या 140 दिवसामध्ये. म्हणजेच याला आपण चिकित्सक बुद्धी वाढणं असं म्हणतो किंवा संशोधक वृत्ती जागृत होणं असं म्हणतो. शनी महाराजांची दशमदृष्टी जी आहे ती राशीपत्रिकेतील लाभस्थानावर येते. लाभस्थान हे आयस्थान आहे, ज्या ठिकाणी आपण आर्थिक संचय कसा येणार आहे, कॅश फ्लो कसा असेल हे पाहतो आणि या स्थानावरून आपण शेती, बागायत जमीन या सगळ्या गोष्टी पाहतो. ज्यांना शेती व्यवसाय हा प्रमुख आहे अशा वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्यासाठी उत्तम कालावधी आहे. या 140 दिवसामध्ये तुम्हाला अधिकाधिक कष्ट पडतील, पण त्या कष्टाचे योग्य फळ तुम्हालाही नक्कीच प्राप्त होऊ शकतं. शेतीला पूरक व्यवसाय तुम्हाला सुरू करायचे तर नक्की आता करू शकता. तुमचे जर असतील तर त्यामध्ये सुद्धा काही विशिष्ट बदल, परिवर्तन होणं आवश्यक असेल किंवा ज्या आपल्याकडे न्यून्य आहेत आणि त्या माध्यमातून आपण व्यवसाय पुढे घेऊन जात नाहीये, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते तुमचे प्रयत्न अधिकाधिक होणं आणि त्याला यश येणं असे सुद्धा शुभ संकेत या दरम्यान आहेत. अर्थात यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेव उत्तम स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे, कारण तुम्ही साडेसातीतनं जात आहात. साडेसातीमधनं जो व्यक्ती जात असतो त्याला प्रत्येक कार्यामध्ये यश देण्यासाठी शनी महाराजांचं बळ असणं आवश्यक असतं. ते तपासून पहा, शनिदेव सुस्थितीमध्ये असतील तर नक्कीच तुम्हाला उत्तम उत्तम लाभ प्राप्त हे घडणारच. आध्यात्मिक कार्य करणाऱ्या वर्गाला, अर्थात तुम्ही पौरोहित्य करता, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील कार्य तुम्ही करत असाल तर तुमच्या सगळ्यांना सुद्धा सांगते की तुम्हाला विशिष्ट लाभदायक स्थिती निर्माण होत आहे. गुरुदेव हे ज्ञानाचे कारक आहेत, शनी महाराज हे न्यायाचे कारक आहेत.
शनी महाराज आणि गुरु महाराजांचा मिलाप होतोय. ह्या मीन राशीतनं शनिदेव गोचर करतायत आणि वक्रावस्थेत येत आहेत, त्यामुळे तुम्हाला निश्चित चांगलं फळ देऊ शकतील. पाचव्या स्थानातनं तुमच्या गुरुदेवांचं गोचर आहे, तुम्हाला पाचवा गुरु सुरू आहे, त्यामुळे गुरुदेव तुम्हाला नक्कीच ज्ञान प्राप्ती करून देतील, शिक्षणाची आवड निर्माण करून देतील आणि त्यातनं लाभाची संधी उपलब्ध करून देतील. म्हणजेच नवीन नोकरी शोधणाऱ्या वर्गाला सुद्धा या 140 दिवसामध्ये नवीन नोकरी नक्कीच प्राप्त होऊ शकते. तुमचं शिक्षण पूर्ण झालंय आणि नोकरीच्या शोधात तुम्हाला परदेशात जायचं असेल तर अशा वर्गाला सुद्धा MNC कंपनीमध्ये जॉबसाठी शुभ संकेत दिसून येत आहेत. तर आता ही झाली माहिती आपण प्रत्येक स्थानांवरती दिलेल्या दृश्यांमुळे मिळणारी फळ. शनी महाराजांचं जेव्हा धनस्थानातनं गोचर असतं त्यावेळेस कुटुंबामध्ये एखादा सदस्य ऍड होतो, अर्थात तुमच्या जीवनामध्ये पत्नीची किंवा पतींची कमतरता होती, ती दूर होण्यासाठी सुद्धा शुभ संकेत घेऊन शनी महाराज 140 दिवसात येत आहेत. विवाहाचं कार्य नक्कीच सिद्धीला जाऊ शकतं, प्रयत्नशील तुम्ही राहायचं आहे. आता उपासना कोणती करायची ती समजून घेऊयात. शनिवारी मारुती मंदिरात किंवा शनी मंदिरात तुम्हाला दर्शनाला जायचं आहे आणि त्याचबरोबर मंदिरात बसून तुम्हाला हनुमान चालीसा पठण करायचे आहे. ही उपासना तुमच्यासाठी खास राहील, दोष नष्ट करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी निश्चित लाभदायक राहील. ही उपासना तुम्ही करून पहा. त्याचबरोबर शम शनेश्वराय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही उद्योग, व्यवसाय, नोकरी काही जे काय कर्म करताय त्या कर्मामध्ये तुम्हाला अधिकाधिक फायदे, लाभ होण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. शम शनेश्वराय नमः मंत्राचा जप अधिकाधिक रोज करा. तर आज आपण समजून घेतलं कुंभ राशीच्या जातकांना हे 140 दिवस कसे राहणार आहेत, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती कशी आहे, शनिदेव तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहेत का, या 140 दिवसामध्ये कोणते फायदे करून देणार आहेत हे समजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता आणि तुमची जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही WhatsApp वरती जाऊन ही संपूर्ण माहिती पाठवून तुम्ही माहिती घेऊ शकता. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.